खुळखुळ आवाज करणारी ही चप्पल कुणाला दबक्या पावलांनी येऊ देणार नाही. या चपलेची वैशिष्ट्य, तिची किंमत सगळं काही नवल वाटावं असंच. आणि हो, ही चप्पल घालणारं व्यक्तिमत्वही तसं रांगडच बरं का. या चप्पलचं नाव आहे नागिन चप्पल आणि ती चप्पल घालून मिरवणारे हे आहेत चांगदेव दानवे. pandhpur तालुक्यातलं देगाव हे त्यांचं गाव. ग्रामपंचायतीत शिपाई म्हणून काम करणाऱ्या चांगदेव यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या चपला वापरण्याचा छंद आहे, त्याही वेगवेगळ्या ढंगाच्या आणि हजारो रुपये किमतीच्या. त्यांची ही नागिन चप्पल राजस्थानी पद्धतीची आहे. तिला शंभर घुंगरू आहेत. त्यामुळं नागिन चप्पल पायात घातली की ती अशी आवाज करत आपण आल्याची जणू वर्दीच देते. या चपलेची किंमत पंचवीस हजार रुपये इतकी आहे. एकोणीसशे बहात्तर पासून वयाच्या अवघ्या अकराव्या वर्षापासून चांगदेव यांनी हा छंद जोपासलाय. वयाची साठी उलटूनही त्यांच्या या छंदात तसूभरही फरक पडलेला नाही. त्या काळी चांगदेव यांनी पंधरा रुपयांना चप्पल खरेदी केली होती. आज त्यांच्याकडे अकरा हजार, तेरा हजार आणि पंचवीस हजार रुपये किमतीच्या तीन चप्पल आहेत. त्यातही या नागिन चप्पलमुळे चांगदेव पंचक्रोशीत प्रसिद्ध आहेत. या आगळ्या वेगळ्या चप्पलला नागिन नाव का आहे तेही जाणून घेऊया. शंभर घुंगरू असलेल्या या चप्पलचं वजन सहा किलो आहे. या चप्पलला नागासारख्या सात फण्या आहेत, त्यामुळं तिला नागिन चप्पल म्हटलं जातं. या चप्पलमुळं चांगदेव यांना लोकांकडून कौतुकाची थाप मिळते.
माझं ग pandhpur तालुक्यातलं देगाव माझं गाव आहे. त्या गावामध्ये मी ग्रामपंचायतमध्ये शिपाई म्हणून काम करतो आणि छोट्या मोठ्या पिक्चरमध्ये सुद्धा मी कामकाज करतो शकतो करतो. आणि हा चप्पलचा जे नाद आहे माझा एकोणीसशे बहात्तर सालापासून मला नाद आहे आणि माझ्या वयाच्या अकरा वर्षापासून मी ही चप्पल वापरतो. त्या साली चप्पल पंधरा रुपयाला चप्पल मिळत होती. वयाच्या अकराव्या वर्षी माझ्या चप्पल पंधरा रुपये मिळते. तीच चप्पल आता एक अकरा हजारची आहे, एक स तेरा हजाराची आहे आणि एक पंचवीस हजाराची चप्पल आहे. अशा तीन चप्पल आहेत. त्यातली एक चप्पल मात्र माझी मेन आहे. ती चप्पल अशी आहे की तिला शंभर घुंगरू आहेत, नागाच्या फळ्या सात आहेत, एका चप्पलला सात फळ्या, अशा सात फळ्याच्या नागाच्या दोन चप्पल आहेत. त्यामुळं मी ही चप्पलीचं नाग नाव ही नागिन ठेवलेलं आहे. असं ह्याचं कहाणी आहे. आणि मी आत्ता माझं वय चौसष्ट वय चालू आहे तरी मी ही चप्पल वापरतो. काय माझा गुडघा दुखत नाही, पाय दुखत नाही, काय सुद्धा नाही. अगदी आयशी आराममध्ये आहे. माझ्या आईवडिलाची आशीर्वाद व माझ्या गावाचा आशीर्वाद व माझ्या संदावळी देवीचा आशीर्वाद.